गोपाळपुरातील ग्रामसचिवालयाचे उद्योगपती राजाभाऊ खरे व मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. पंढरपूर तालुक्यातील अतिशय महत्त्वाचे तीर्थक्षेत्र गोपाळपूर येथील नवीन ग्रामपंचायत कार्यालयाच्या अत्यंत उत्साही वातावरणामध्ये भूमिपूजन व विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमास शिवसेना नेते उद्योगपती राजाभाऊ खरे, विठ्ठलचे माननीय संचालक भगीरथ भालके, युवा नेते प्रणव परिचारक, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे यांच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होते. यावेळी मोहोळचे विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे बोलताना म्हणाले की, सामाजिक जीवनात काम करत असताना आमदार किंवा खासदार असावे लागत नाही. प्रबळ इच्छाशक्ती असल्यास भल्या भल्या अडचणींवर मात करता येते. या भागाच्या विकासासाठी एकजुटीने काम करू. गोपाळपूर ग्रामपंचायतीसाठी जो निधी आणला आहे त्यासाठी मागील आषाढी यात्रेच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार गोगावले यांना घेऊन गेलो असता पंढरपूर आषाढी वारीचा समारोप गोपाळपूरला होतो आणि येथे सर्व मानाच्या पालख्या उतरतात. त्यामुळे गोपाळपूर ग्रामपंचायतीची इमारत भव्य दिव्य स्वरूपात व्हावी आणि सर्व सुविधा एकाच छताखाली होणार असा शब्द टाकल्याबरोबर मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द पाळत गोपाळपूर ग्रामपंचायत सचिवालयासाठी तात्काळ एक कोटी रुपये निधी देण्यासाठी हालचाली केल्या. तसेच मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे सांगून तात्काळ मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्र काढत गोपाळपूर ग्रामपंचायतीला तात्काळ एक कोटी निधी उपलब्ध करून दिला आणि या कामास गती मिळाली असून आज त्याचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी नगराध्यक्ष वामनतात्या बंदपट्टे, दिनकर भाऊ मोरे, राजूबापू गावडे, रापा कटेकर, चंदाताई तिवाडी, माऊली हळ्ळणवर, अर्जुन जाधव, उमेश आदटराव, महादेव सूर्यवंशी, सुभाष हुंगे पाटील, नितीन शेळके, प्रकाश पारवे, उमाकांत करंडे, विजय खरे, अरुण बनसोडे, महेश मामा चव्हाण, दिलीप गुरव, सुभाष मस्के, गुंडू गुरव, विनोद आसबे, विक्रम आसबे, सरपंच विलास मस्के, नेपतगावचे सरपंच पांडुरंग नाना परकाळे, अभिमान आबा मोरे तसेच पंचक्रोशातील आदी मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, निधी म्हणजे कसं आहे की मी इथून दोन किलोमीटरला माझं शेत आहे, फार्म हाऊस आहे आणि गोपाळपूर मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. पंढरपुराच्या नजीक सिटीच्या लगत असणार, जर आपण इथला एक वीस तीस फुटाचा ब्रिज सोडला तर पंढरपूर शहराची निगडीत असणारं हे गोपाळपूर गाव आहे आणि हिला एक ऐतिहासिक परंपरा आहे की आषाढी कार्तिकी ज्या मोठ्या यात्रा होतात, जत्रा होतात, याचा समारोप हा इथं काला करून केला जातो.
त्यामुळे या गावावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ताण पडले. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास ही बाब आणली की साहेब, आपल्याला गोपाळपूरसाठी एक सुसज्ज अशी प्रशासकीय इमारत, ग्राम सचिवालय इमारत व्हावी आणि आपल्या काळात आपण लोकनेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना या इमारतीची मुहूर्तमेढ रोवावी आणि आषाढीला आपण याचं उद्घाटन करावं. तर सी सी एम साहेबांनी थोड्या अडचणी आल्या, परंतु मुख्यमंत्र्यांनी सर्व अडचणी दूर करून विशेषतः माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी या कामी जास्त मला सहकार्य केलं. सतत त्यांना घेऊन मी मुख्यमंत्र्यांकडे तगादा लावून एक कोटी रुपये मंजूर केले. आणि आनंदाची गोष्ट आहे की हे भूमिपूजन समारंभ आज होत असताना अधिवेशन काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की साहेब, एक कोटी रुपयाची इमारत झाली, परंतु आपल्याला वॉल कंपाऊंडसाठी दहा लाख रुपये, दहा लाख रुपयाचं कॉन्क्रीट आणि प्युअर ब्लॉक असे वीस लाख रुपये आणि या इमारतीसाठी पंचवीस लाख रुपये मला फर्निचरला लागतील. जर आपण पन्नास लाख रुपये पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी दिला तर इमारत अत्यंत चांगली देखणी होईल. आषाढीला तुमच्या हस्ते याचं उद्घाटन करायचं. मुख्यमंत्री महोदयांनी ताबडतोब गिरीश महाजन साहेबांना तिथंच होते बोलवून सांगितलं की पंचवीस पंधरामधून एक पंचेचाळीस लाखाचा निधी ताबडतोब वितरित करा आणि त्या पद्धतीने तोही निधी पुढच्या आठवड्यामध्ये येतो. असे म्हणून एक कोटी करोड पंचेचाळीस लाख रुपयाची ही प्रशासकीय इमारत ही सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत देखणी अशी वास्तू आपल्याला आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं उद्घाटन करायचं आहे. त्यामुळे चार महिन्याच्या पुढच्या पिरियडमध्ये हे आपल्याला काम पूर्ण करायचं आहे. खूप देखणी अशी सुसज्ज अशी एक इमारत त्या रस्त्यावरनं जाताना गोपाळपूरच्या वैभवामध्ये भर टाकेल अशा पद्धतीची ती इमारत असते.
तुम्ही आता भाषणामध्ये बोलताना उल्लेख केला की मोहोळ मतदारसंघातला सतरा गावाचा बॅकलॉग आहे, तो बॅकलॉग भरून काढणार आहे. जर आमदार निधी आणत नसतील तर काम होत नसेल, बॅकलॉग कशा पद्धतीने राहतोय, काय सांगा?
मी आमदार निधी आणत नाही म्हणजे एका रस्त्याची पाच पाच सहा सहा वेळा उद्घाटन केलेले आहे. मी आपल्याला सर्व मीडियांना मी ओपन चॅलेंज देतो की मोहोळमध्ये असणारी निजामी पाटीलकी, जी तानाशाही, दादागिरी, दडपशाही याच्या जोरावरती पन्नास वर्ष राजकारण करत आहे. परंतु दुःख असं आहे की आज शेतकऱ्याला रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी झगडावं लागतं. कित्येक अशी कामं आहेत की ज्याची उद्घाटनं हे विद्यमान आमदार यशवंत माने आणि त्या तालुक्याचे मालक म्हणणारे जे कोण आहेत राजन पाटील यांनी नारळ फुटले. दोन दोन वर्ष झाले, कित्येक इमारती, कित्येक कामं अजूनही झालेली नाहीत. आणि त्याच गावच्या लोकांनी ग्रामपंचायतच्या पत्रावरती माझ्याकडे ज्या पद्धतीने मी निधी आणला परवा मोहोळ तालुक्याच्या रस्त्यासाठी सात कोटी, आज आमच्या गोपाळपूरसाठी तीन कोटी रुपये, तर अपेक्षा लोकांच्या वाढल्या. आणि मग कित्येक निवेदन अशी आली की उत्तर सोलापुरातली उदाहरणार्थ रानमसले, नरखेड गटातलं एक गाव ज्याची उद्घाटनं राजन पाटलांनी आणि विद्यमान आमदारांनी दोन वर्षापूर्वी केली, ज्यांच्या त्यांच्याच फेसबुकवरने आणि इंस्टाग्रामवरनं त्याचे फोटो व्हायरल केले, परंतु दोन वर्षामध्ये कुठलंही काम झालं नाही. त्या ग्रामपंचायतीनं माझ्या नावे ठराव करून मला त्याच कामासाठी निधी मागितला. ही अत्यंत शर्मेची बाब आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतो की मोहोळ तालुक्यामध्ये असणारी ही निजामी पाटील जी तानाशाही, दादागिरी, खोटं बोलणे, काम न करता देखावा म्हणून लोकांची फसवणूक करणे, एक एक रस्त्याची पाच पाच वेळा उद्घाटन करून सुद्धा तिथले रस्ते झाले नाहीत, असे जवळजवळ दोनशे ते अडीचशे रस्ते आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले असणारे आमचे शिवसेना भाजपाचे मंत्री आतापर्यंत मला तिथून चाळीस एक रस्त्याला मंजुरी दिली. त्याची मी गेल्या महिन्यात पत्रकार परिषद घेऊन त्या रस्त्यांच्या गावावाईज निधी आला, तो इथला बी डी ओ असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, जिल्ह्याचा कलेक्टर असेल, जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा सी ओ असेल, या सगळ्यांकडे त्याच्या कॉप्या आल्या. आता नव्यानं मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली की साहेब, चार चार पाच पाच वेळाला रस्त्याचे उद्घाटन केलेले आहेत, परंतु रस्ते झालेले नाहीत. ही थोर मतदारांची फसवणूक आहे. आणि नाही, आता काही झालं की पन्नास खोके एकदम ओके म्हणणारे आज आमच्या सरकारमध्ये आलेले आहेत.
त्याची चौकशी वगैरे करायला लावणार आहे का?
त्याच्यामुळं काही म्हणतात ना आपल्याला, दात आपले ओट आपले. मुख्यमंत्र्याला अडचण येईल असं कुठलंही काम मला करायचं नाही. परंतु मुख्यमंत्र्यांना मी एवढंच म्हणलं की युती आघाडीमध्ये तुम्हाला काय ठरवायचं ते ठरवा, परंतु मोहोळमध्ये माझी कुस्ती हे निजामशाही पाटलाबरोबर निश्चितपणानं आहे. मग तिकीट द्या, नसेल तर मी अपक्ष लढतो. दिला तर बाद, नाहीतर अपक्ष.